नमस्कार, मी ज्योत्स्ना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज चला मग सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि आज थोडंसं लेट झालेलं आहे. अर्णवचे पप्पा हे जॉबला गेले आहेत आणि मग अर्णवला आणि माझ्यासाठी म्हणून काहीतरी बनवायचं होतं. मग विचार केला काय बनवावं. प्रत्येक वेळेस काय बनवावं हा खूप मोठा प्रश्न असतो टिफिनला द्यायचा वगैरे. घरी काहीतरी चालून जातं, पण टिफिनला द्यायचं म्हटलं की काहीतरी म्हणजे मुलाचं पोट भरण्यासारखं देणं गरजेचं पडतं. मग तरी मग नंतर रवा आणि दही असं मिक्स करून ठेवलेलं आहे, थोडंसं पाणी टाकून दोन्ही मिक्स करून ठेवलेलं आहे. आणि जेवढे वाटी मी रवा घेतलेला आहे तेवढं म्हणजे 4 वाटी रवा घेतला आहे ह्या म्हणजे ह्याने मेजरमेंटने 3 वाटी रवा, तर मी 2 वाटी दही टाकलेलं आहे, कारण ते व्यवस्थित असं फुगतं आणि टेस्टही खूप छान लागते दही जास्त असल्यावरती. आणि त्याचं जे हे होतं ना, म्हणजे खूप छान असं ते भिजतं पण रवा जो असतो तो. म्हणून मग मी आता हे सर्व भिजत घातलेलं आहे, थोडंसं रवा फुलण्यासाठी ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मॉर्निंगचा म्हणजे एक 10चा टायमिंगचा व्ह्यू दाखवते, कारण खूप छान आमच्याकडे बाहेर म्हणजे सोसायटीमध्ये गार्डन्स वगैरे आहेत ना, त्यामुळे बाहेर गेले की झाडं वगैरे आहेत, खूप सुंदर आणि खूप छान वाटतं. तर आता मी यात ना कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, आपली लाल मिरची, ही सॉरी हिरवी मिरची असते ती, आणि कढीपत्ता जो आहे ते कट करून छोटे छोटे हे टाकलेलं आहे. आणि हे सर्व टाकून मी मिक्स करून ठेवलेलं आहे, कारण कांदा वगैरे हे सर्व छोटे छोटे बारीक एकदम कट केलेलं आहे, कारण ते मुलांच्या पण खाण्यात आलं की मुलं साईडला काढून ठेवतात, त्यामुळे. मग आता मी ते असं बनवल्यानंतर आता अप्पे साईडवरती म्हणजे टाकलेले आहेत बनवण्यासाठी. आणि अप्पे पात्र हे माझ्याकडं आधी छोटं होतं, नंतर मी मोठंवालं अप्पे पात्र घेऊन आलेली आहे. आणि हे अप्पे पात्र आहे, हे बघा, अप्पे पण खूप छान आणि टेस्टी आणि कलरफुल वाटत होते, जसे की मुलांना खाण्यासाठीही तेवढंच म्हणजे मुलंही खूप छान आणि आवडीने खातात असं. आणि मी ब्रश जो असतो ऑइल लावण्यासाठी, त्या ब्रशने व्यवस्थित असं लावून एकदम थोडं थोडंसंच लावलेलं आहे. आणि नंतर ते अप्पे पात्रामध्ये जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं फिल करते आणि मग वरतून झाकण ठेवलं ना की ते व्यवस्थित असं एक म्हणतात 5 मिनटं तर ठेवावी लागतात, दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून होतात आणि म्हणजे टेस्ट जी आहे ती खूप छान आणि अप्रतिम अशी लागते.
तर चला मग, तुम्हाला आता दिसतच आहे की मी हे या अप्पेपात्रामध्ये सर्व टीन फिल करावे लागतात. हे अप्पेपात्र मोठं आहे, एकाच टायमिंगला 12 तर होतातच. हां, 12 होतात एका टायमिंगला. आणि हेच जे बॅटर आहे ते आपण तव्यावरती पसरवूनसुद्धा, जे आपला ह्याचा तवा असतो ना डोशाचा वगैरे, त्याच्यावरती पसरवूनसुद्धा मस्त असा चिला टाईप होतं, चिला होतो एक प्रकारचा आणि खूप टेस्टी पण सेम ॲज लागतं. अप्पे आणि हे सेम लागतात. तर आता मी अर्णवचं टिफिन फिल करते, कारण ज्या गोष्टी आहेत ना त्या मला करणं गरजेचंच आहे. आता मी अर्णवच्या टिफिनमध्ये जे एवढं एक पूर्ण एकदा जे बनवलेलं आहे, म्हणजे 12 अप्पे त्याने खाऊन झालेले आहे आणि त्याच्यानंतर अप्पे आणि सॉस त्याला टिफिनला मी देत असते आणि तो त्याला आवडतोही म्हणून मी जास्त करून देते. आणि क्वचितच असतात त्याला असं भाजी चपातीच टिफिनला असतं, क्वचितच मी हे काही असं बनवलेलं वगैरे देते, नाहीतर त्याला प्रॉपर भाजी चपाती असं देणं गरजेचं असतं. तर चला, व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.